नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या KM information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, लाडकी बहीण योजनेची राज्य सरकार ही व्याप्ती वाढवणार आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनी एक जीआर सुद्धा काढलेला आहे. तर पाहूया आपण तो जीआर सविस्तरपणे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारकडून सुरू करण्यात आली आहे आणि राज्य सरकारकडून या योजनेद्वारे महाराष्ट्रातील पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत. आणि या महिलांना, ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरलेला आहे त्या महिलांना याचे पैसे हे दिले जात आहेत. आणि 31 ऑगस्टला याचा दुसरा टप्पा जाहीर होणार आहे आणि त्याचे पैसेसुद्धा 4500 रुपये, एकूण 3 महिन्याचे पैसे हे महिलांना भेटणार आहेत. बघा, या संदर्भातील कार्यक्रम नागपूर येथे पार पडणार आहे. तर याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सुधारणा करण्यासह व्याप्ती वाढवण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भातील शासन निर्णयसुद्धा त्यांनी एक जारी केलेला आहे. बघा, राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार जिल्हा वार्षिक योजनेतील महिला व बाल सशक्तीकरण योजना ज्या असते तर त्या योजनेअंतर्गत जो राखीव निधी ठेवलेला असतो 3%, तर त्या निधीपैकी 1% निधी हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि हा निर्णय फक्त आर्थिक वर्ष 2024-25पर्यंतच लागू राहील, म्हणजे तो फक्त याच वर्षासाठी लागू राहील. मग ही योजना कशा पद्धतीने याचा प्रचार होणार हे आपण पाहूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची व्यापक प्रचार व प्रसिद्धी, प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी तपासणी करणे आणि तांत्रिक अडचणीचे निराकरण करणे इत्यादीसाठी लागणाऱ्या तालुका, वार्ड, जिल्हा आणि राज्यस्तरीय अतिरिक्त मनुष्यबळाचा खर्च तसेच इतर प्रशासकीय खर्च भागवण्यासाठी महिला व बालविकास विभागाचा 31 जानेवारी 2022च्या 2020च्या निर्णयानुसार हा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. पहा, आणि महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे त्यांना 3% राखीव निधी असतोय त्या निधी अंतर्गत हा 1% निधी हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात येणार आहे आणि उर्वरित 2% निधी आहे तो इतर जो त्यांचा खर्च आहे त्या खर्चासाठी त्यांनी ठेवलेला आहे. बघा, आणि ज्या महिला ऑगस्टमध्ये अर्ज करणार आहे तर त्या महिलांना पैसे कधी मिळणार, तर महाराष्ट्रात पहा, जुलै महिन्यात ज्या महिलांनी अर्ज केलेला आहे त्या 1 कोटी 8 लाख पात्र महिलांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. आणि ऑगस्टमध्येच म्हणजेच की 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट दरम्यान ज्या महिला अर्ज करणार आहेत तर त्या महिलांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट रोजी, म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म मंजूर झालेत आणि त्यांना ॲप्रूव्ड असा मेसेज आलेला आहे तर त्या महिलांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट रोजी जो नागपूरमध्ये कार्यक्रम होणार आहे तर त्या कार्यक्रमाअंतर्गतच त्या महिलांच्या खात्यामध्ये 4500 रुपये हे जमा करणार आहेत अशी माहिती मंत्री आदित्य तटकरे यांनी सांगितलेली आहे. पहा, आणि यानंतर राज्य सरकारने ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल त्या कुटुंबातील महिलांना, ज्या महिलांनी अजूनही या योजनेसाठी लाभ घेतलेला नाही तर त्या महिलांनी या योजनेसाठी लाभ घ्यावा असे आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहे. तर अजूनही ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला नाही तर त्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज करून घ्या, कारण की आता आपण पाहू शकतोय की याच्या अगोदर ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये अर्ज केलेला होता तर त्या महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये हे जमा झालेले आहेत आणि एकूण 1 कोटी 8 लाख महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये हे जमा झालेले आहेत. आणि आता उर्वरित महिला म्हणजेच की ज्या महिलांनी 1 ऑगस्टनंतर अर्ज केलेले आहे तर त्या महिलांच्या खात्यामध्ये आता येत्या 31 ऑगस्टला त्यांच्या खात्यामध्ये नागपूरमध्ये एक कार्यक्रम होणार आहे, तर त्या कार्यक्रमाअंतर्गतच डीबीटीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये पैसे हे पाठवण्यात येणार आहे. तर ज्या महिलांनी अजूनपर्यंत अर्ज भरलेला नाही तर त्या सर्व पात्र महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरून घ्या आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या KM information या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन योजनांची माहिती, नवनवीन जाहिरातींची माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. धन्यवाद.